जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण नेहमीच शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजनांची माहिती, वेगवेगळ्या नवनवीन अपडेट्सबद्दलची माहिती घेऊन येत असतो. तशाच प्रकारे मित्रांनो, आज राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आपण आज घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि या शासन निर्णयानुसार तर मित्रांनो, या शेतकऱ्यांना प्रति लिटर दुधावर 5 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. यासाठीचा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर झालेला आहे. तो शासन निर्णय काय आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या अनुदानाचं जे स्वरूप आहे, या अनुदानाचा जो लाभ आहे तो शेतकऱ्यांना कशा प्रकारे दिला जाईल, यासाठी कोणती पद्धत अवलंबली जाईल आणि यासाठी कशा प्रकारे या शेतकऱ्यांना लाभार्थी ठरवलं जाईल याबद्दलची पण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पाहावा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन आलेला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि वेगवेगळ्या योजनांची माहिती आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाते. तर मित्रांनो, वेळ न लावता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, राज्यातील सहकारी व दूध संघ खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय दिनांक 5/1/2024 रोजी झालेल्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. प्रस्तुत योजनेस दिलेल्या शासन निर्णयानुसार मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित जोपासण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध संघ प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर रुपये 5 अनुदान योजनेचा जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांना लाभ मिळावा याकरता हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा शासन निर्णय आपण आपल्या समोर आहे पाहू शकता. राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर रुपये 5 अनुदान देण्याबाबतचा शासन निर्णय 15 मार्च 2024 रोजी हा शासन निर्णय जाहीर झालेला आहे. या शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही याबद्दलची सविस्तर माहिती घेऊ शकता. शासन निर्णय आपण इथे मित्रांनो पाहू शकता. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक हित जोपासण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळावा याकरता मंत्रिमंडळाचा जो निर्णय 13/3/2024 रोजीच्या बैठकीत चर्चा यासाठी करण्यात आली आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहकारी दूध संघ व खाजगी दूध संघ प्रकल्पांना दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट 8.5 SNF या गुणप्रतिकरिता किमान 27 रुपये प्रति लिटर ऐवजी किमान 25 रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यात रोखविरहित पद्धतीने म्हणजेच ऑनलाईन अदा करण्याबाबत मंत्रिमंडळाने निर्देश दिलेले आहेत. मान्य मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशानुसार सदर दूध उत्पादन योजनेअंतर्गत सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प यांच्यामार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना किमान दूध दर रुपये 25 इतका अदा करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याबाबतचं शासन शुद्धीपत्रक सुद्धा या शासन निर्णयामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे की जे दूध उत्पादक शेतकरी आहेत यांना 3.5 ते 8.5 SNF या गुणप्रतिकरिता किमान 27 रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यात रोख विरहित पद्धतीने जमा करण्यात येणार आहे. आणि तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत 5 रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग म्हणजेच महाडीबीटी प्रणालीद्वारे 5 रुपये प्रति लिटर असे अनुदान जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आणि महत्त्वाची योजना दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र राज्यातील जे शेतकरी दूध उत्पादन करतात त्यांच्यासाठी हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळेल आणि या जे शेतकरी दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना लवकरात लवकरच आता या योजनेचा लाभ दिला जाईल. त्यांच्या बँक खात्यामध्ये ही जी रक्कम आहे ही अनुदानित रक्कम प्रति लिटर 5 रुपये अनुदानाची रक्कम जमा करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती या शासन निर्णयामध्ये आपल्याला देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाबद्दल तुमच्या काही शंका असतील, तुमचे प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्ससाठी, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत अशा प्रकारची माहिती पोहोचवणं आपलं काम आहे आणि ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, त्यांनासुद्धा योजनेबद्दलची माहिती मिळाली पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन माहितीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.